औरंगाबादला गेलो शेवटला, तिथे तिथे ब्रह्मराक्षस होता.
हं.
ते जैनची शाळा जरी झाली होती तर त्या पुलावर गेले का माणसं गेले, ग-, गडप झाली. आणि रात्री माणसं पळून जायचे कोणी तिथे.
बंधन
मग तो एक बाबा होता, तो बळच कुडप कुलपा लावून राहत होता. अशा कड्या वाजायची दारी, म्हणजे फटफट फट सट सटपट सटपट व्हायची. तेव्हा तिथे रोयले आणि सर्जेराव गेला, अरे काय को मरने को है क्या? हाँ, तुमको कुछ मालूम है, यहाँ बड़ा शैतान है बोले राक्षस, अब तुम रहेंगे क्या? म्हणजे जाऊ दे, येऊ द्या म्हणून. तर काही झालं नाही. शेवटला ज्यावेळेस विधी झाली त्यावेळेस त्याचा उद्धार झाला आणि सगळं त्याचं जैनन फैनन मोकळं.
झाला.
तर आपण मशानवासी आहेत, आपण कोण आहे, आपल्याला दुसरी जागा आवडत.
स्मशान.
तर या करताना जो मसनात असतो तो
त्रैलोक्यात.
हा, तर या करताना मशान सोडू का? सगळ्याला बंधन आहे, पण मसनात
बंधन नाही.
तेहतीस कोटाला कोटी देवाला काय,
बंधन.
पण यांना बंधन नाही मसनातल्याला.
बंधन नाही.